सर्वांना क्रांतिकारी जय भीम, जय शिवराय. आज आपल्या सर्वांसमोर येण्याचं कारण म्हणजे 9 जानेवारी 2024 बहुजन क्रांती पॅंथर संघटनेच्या माध्यमातून मी स्वतः राहुल सोलंकी आमरण उपोषणाला बसलो होतो. त्याचं कारण दादर रेल्वे स्थानकाला चैत्यभूमी नाव देण्यात यावं यासाठी आमरण उपोषण चालू असताना युवा भीमसेनेचे संस्थापक अध्यक्ष विलास माने यांना जे रेल्वे प्रशासनाने पत्रक दिलं होतं की आम्हाला नाव बदली करून घेण्यासाठी कोणतीही हरकत नाही, परंतु आम्हाला राज्य सरकारकडून प्रस्ताव पाहिजे आहे, त्याच्यानंतरच आम्ही हे नाव बदली करू शकतो. म्हणून आपण मुख्यमंत्री साहेबांची भेट मागितली होती, परंतु आपली त्यावेळेस भेट झाली नाही. पण आज विलास माने यांनी मुख्यमंत्री साहेबांची भेट घेतली व रेल्वे प्रशासनाने दिलेले पत्रक हे मुख्यमंत्री साहेबांना दिलेले आहेत आणि मुख्यमंत्री साहेबांनी शब्द देखील दिलेला आहे की आम्ही लवकरात लवकर हा प्रस्ताव पुढे पाठवू आणि चैत्यभूमी नामांतर जे आहे ते आम्ही लवकरात लवकर करून घेऊ, असं मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिलेला आहे. आणि त्याचप्रमाणे चेंबूर या ठिकाणी 15 दिवसापासून विद्यार्थ्यांचं आंदोलन चालू होतं, जे त्या ठिकाणी हॉस्टेल आहे आणि त्या हॉस्टेलमध्ये काही अडचणी आहेत, त्या संदर्भात त्यांनी जी काही मागणी 15 दिवसापासून आंदोलनामध्ये करत होते त्यांची देखील आज विलास माने यांनी भेट घडून दिली मुख्यमंत्री साहेबांसोबत आणि त्यांचं लवकरात लवकर मागणी पूर्ण होईल हे देखील त्यांच्याकडून शब्द घेतलेला आहे आणि आपला देखील लवकरात लवकर नामांतराचा विषय मार्गी लागेल हे मुख्यमंत्री साहेबांनी शब्द दिलेला आहे. जय भीम, जय संविधान, जय पॅंथर.